आपण जीवनातील कोणतीही इच्छा पूर्ण करण्यासाठी आपण प्राचीन काळापासून देवतांची मदत घेतो. वेगवेगळ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी भिन्न देवदूत संख्या आहेत. आजची ब्लॉग पोस्ट सर्वात शक्तीने भरलेल्या देवदूत क्रमांक अकरा शहात्तर बद्दल आहे. या देवदूत क्रमांक अकरा शहात्तर द्वारे पूर्ण होऊ शकणारी कोणतीही इच्छा किंवा प्रकट करणार नाही. सामग्री सारणी. एक. देवदूत क्रमांक अकरा शहात्तर म्हणजे काय? दोन. या देवदूत क्रमांक अकरा शहात्तर सह कोणत्या इच्छा पूर्ण होऊ शकतात? तीन. अकरा शहात्तर एंजल नंबर कसा वापरायचा? चार. हा एंजल नंबर अकरा शहात्तर लिहिण्यासाठी कोणत्या रंगाचा पेन वापरावा? नंबर पाच. देवदूत क्रमांक अकरा शहात्तर काय आहे? देवदूत मुळात आपल्याला सर्व वेळ मदत करण्यास तयार असतात. फक्त एकच अट आहे की त्यांना आमच्या इच्छा कळू द्या, कारण देवदूत स्वतःहून कोणाच्याही जीवनात हस्तक्षेप करत नाहीत. देवदूत आपल्या आणि दैवी ऊर्जेमध्ये एक माध्यम म्हणून काम करतात. जेव्हा आपण देवतांना एंजल नंबर्सद्वारे कोणतीही इच्छा संप्रेषण करतो, तेव्हा ते आपली इच्छा दैवी ऊर्जेपर्यंत पोहोचण्यासाठी व्यवस्था करतात आणि ती पूर्ण करण्यास मदत करतात. अकरा शहात्तर ही एक अतिशय रहस्यमय आणि जादुई संख्या आहे. तात्काळ इच्छा पूर्ण करण्यासाठी देवतांशी ताबडतोब कनेक्ट होण्यासाठी हा एक अतिशय उच्च कंपनात्मक एंजल नंबर आहे. या देवदूत क्रमांक अकरा शहात्तरने कोणत्या इच्छा पूर्ण होऊ शकतात? एंजल नंबर अकरा शहात्तर द्वारे तुम्ही तुमची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकता. तुमची इच्छा असेल तर तुम्ही पैसे, सौंदर्य, प्रेम, संबंध, नोकरी, करिअर, आरोग्य आकर्षित करू शकता. तुम्ही जीवनातील कोणतीही अडथळा दूर करण्यासाठी देखील हा एंजल नंबरचा वापर करू शकता. नेहमी लक्षात ठेवा की लॉ ऑफ अट्रॅक्शन तंत्र असो, आत्म्यात असो किंवा मंत्र जप, तुमचा तुमचा हेतू, सकारात्मक विचार आणि उच्च कंपन तुमच्या आयुष्यात तुमच्या कोणत्याही इच्छा जलदपणे प्रकट होण्यास मदत करते. अकरा शहात्तर एंजल नंबर कसा वापरायचा? देवदूत संख्या वापरण्यासाठी कोणतेही विशेष नियम नाहीत. तुम्हाला हवे तेव्हा सकाळी किंवा रात्री करू शकता. पण मी काही प्रभावी तंत्र सामायिक करेन जेणेकरून तुम्ही तुमची इच्छा लवकर पूर्ण करू शकाल. सर्वात पहिले अतिशय सोपी आणि प्रभावी तंत्र म्हणजे एंजल नंबरचा जप. सकाळी एकशे आठ वेळा आणि रात्री झोपण्यापूर्वी एकशे आठ वेळा अकरा शहात्तर जप करू शकता. नाम जप करताना ध्यानस्थ अवस्थेत असणे उत्तम आहे, कारण ध्यानाच्या अवस्थेत आपले मन खूप शांत असते आणि त्यामुळे आपण विश्वाशी जोडलेले असतो. तुम्हाला तुमच्या इच्छेने कल्पना वर्तमान काळात करावी लागेल. जसे मी मी आधी म्हटल्याप्रमाणे आकर्षणाचे नियम असो किंवा इतर कोणतेही तंत्र असो, विश्वाला हे कळावे की तुमच्याकडे ती गोष्ट आधीपासूनच आहे. तो उत्साह अनुभवा आणि नेहमी विश्वाला धन्यवाद म्हणा.
जर तुम्ही तुमच्या आयुष्यातील प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी विश्वासप्रती कृतज्ञता व्यक्त करू शकत असाल तर तुमचे आयुष्य बदलायला वेळ लागणार नाही. दुसरे तंत्र म्हणजे तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि मग ग्लास धरायचा आहे आणि पाण्याकडे पाहताना तुमच्या मनातील इच्छा कल्पना करा आणि अकरा शहात्तरचा जाप करा राहा. ही इच्छा तुमच्यासोबत आधीच घडली आहे हे पाहून तुम्ही किती उत्साहित आहात याची कल्पना करा. भविष्यातील उत्कंठा, मनोकामना पूर्ण झाल्यानंतरचा आनंद सध्याच्या काळात दृश्य रूपाने आणि अकरा शहात्तर एंजल नंबरचा जाप करून लक्षात घ्या. नंतर पाणी थोडा वेळ ठेवून प्या. जल प्रकटीकरण तंत्र हे इच्छापूर्तीसाठी एक अतिशय शक्तिशाली तंत्र आहे आणि जेव्हा अकरा शहात्तर अँगल नंबर्स एकत्र केले जाते तेव्हा ते आणखी शक्तिशाली तंत्र बनते. तिसरी प्रक्रिया म्हणजे तुम्ही सकाळी आणि रात्री झोपण्यापूर्वी हा नंबर तुमच्या डायरीमध्ये किंवा कोणत्याही नोटबुकमध्ये लिहू शकता. क्रमांक लिहिताना तुमची इच्छा कल्पना करा. जरा इच्छेवर लक्ष केंद्रित करा की तुम्ही तुमची इच्छा कागदावर किंवा नोटबुकवर लिहू शकता आणि त्यावर अकरा शहात्तर एंजल नंबर लिहू शकता आणि नंतर तो कागद किंवा नोटबुक उशीखाली ठेवू शकता. तुमचा प्रकटीकरण परिणाम वाढवण्यासाठी तुम्ही अकरा शहात्तर एंजल नंबरचे संयोजन जोडू शकता. तुम्ही हा एंजल नंबर तुमच्या डाव्या हाताला हिरव्या शाईच्या पेनाने कुठेही लिहू शकता. हीच प्रक्रिया म्हणजे एंजल नंबर लिहून घ्या आणि इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या मनातील तुमचा हेतू कल्पना करा. तुम्ही स्क्रिप्टिंग मॅनिफेस्टेशन तंत्र हा एंजल नंबर एक अकरा शहात्तर देखील एकत्र करू शकता. स्क्रिप्टिंग सुरू करण्यापूर्वी आणि स्क्रिप्टिंग पूर्ण झाल्यानंतर अकरा शहात्तर लिहू शकता. हा एंजल नंबर अकरा शहात्तर लिहिण्यासाठी कोणत्या रंगाचा पेन वापरावा? तुम्ही काळ्या रंगाशिवाय कोणत्याही शाई पेन वापरू शकता. तुमच्याकडे केशरी शाईचा पेन असेल तर छान आहे किंवा तुम्ही निळ्या शाईच्या पेनमध्ये लिहू शकता. जर तुम्हाला पैशाच्या समस्यासारख्या विशिष्ट इच्छेसाठी हे करायचे असेल तर हिरव्या शाईच्या पेनने आणि नातेसंबंधाच्या समस्या किंवा आपल्या प्रकटीकरणाच्या परिणामाला चालना देण्यासाठी लाल शाईच्या पेनने लिहिणे चांगले आहे. हा अकरा शहात्तर एंजल नंबर हा एक अतिशय शक्तिशाली क्रमांक आहे ज्याने अनेक लोकांना मदत केली आहे आणि भविष्यातही लोकांना मदत करत राहील. फक्त एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की माझ्या इच्छा का पूर्ण होत नाही असा विचार करून तुम्ही हताश होऊ नका. तुम्हाला हे समजले पाहिजे की विश्वावर विश्वास ठेवला पाहिजे आणि शरणागती देखील ठेवावी लागेल. तुमच्याकडे ही गोष्ट आधीच आहे हे विश्वाला दाखवा आणि तुम त्याबद्दल विश्वाचे खूप आभारी आहात राहा. लक्षात ठेवा की तुमच्याकडे आधीपासून आहे असे तुम्ही दाखवता ते विश्व नेहमीच तुम्हाला देते. जर तुम्हाला नकारात्मक विचाराचा वेड असेल तर तुमच्या इच्छा कधीच पूर्ण होणार नाहीत.
तुम्ही हा एंजल नंबर अकरा शहात्तरला इतर कोणत्याही लॉ ऑफ अट्रॅक्शन तंत्र देखील एकत्र करू शकता. ही एक अतिशय शक्तिशाली संख्या आहे. तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत तुम्ही हे एंजल नंबर तंत्र करू शकता. आशा आहे की तुम्हाला आवडेल आणि आज ही ब्लॉग पोस्ट उपयुक्त वाटेल. येथे काही तंत्रे आहेत जी तुम्हाला तुमची इच्छा प्रकट करण्यात मदत करतील.